पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकऱ्यांच्या आणि श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे. हे शब्द आहेत मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक Annabhau Sathe यांचे. आज त्यांचा स्मृतिदिन. संपूर्ण आयुष्य संघर्षात गेलेल्या Annabhau Sathe यांचा जीवनप्रवास नेमका कसा होता? मराठी साहित्यात त्यांचे योगदान नेमके काय? चला जाणून घेऊया Annabhau Sathe यांचे प्रेरणादायी जीवन या व्हिडिओच्या माध्यमातून. जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे फक्त दीड दिवस शाळा शिकून सुद्धा मराठी साहित्यातील क्रांतीचा ऊर्जास्रोत म्हणून लोकशाहीर झालेले Annabhau Sathe यांचे संपूर्ण आयुष्य संघर्षात गेले. वाटेगाव ते मॉस्कोपर्यंतचा प्रवास हा त्यांच्या संघर्षाचा पुरावाच आहे. अण्णाभाऊंचा जन्म ज्या सातारा, सांगली, वाटेगाव परिसरात झाला, जन्मापासून जातीयतेचे चटके त्यांनी सोसलेले होते. मोरगावच्या गिरणीत काम करत असताना तिथे कामगारांना तुटलेले धागे तोंडातली थुंकी लावून जोडावे लागत. तेथील कामगारांना अण्णाभाऊंची जात माहीत झाल्यानंतर त्यांच्या थुंकीने बाटलेल्या धाग्याला आम्ही हात लावणार नाही अशी भूमिका तेथील इतर कामगारांनी घेतली. यामुळे अण्णाभाऊंनी तेथील काम सोडायला लागले आणि जातीवरच्या भेदभावाची जाणीव त्यांना प्रकर्षाने झाल्यानंतर तिथून पुढे संपूर्ण आयुष्यभर ते आपल्या साहित्याच्या माध्यमातून सामाजिक वास्तवाची जाणीव मांडत राहिले. दीड दिवस शाळेत गेलेल्या Annabhau Sathe यांनी पस्तीस कादंबऱ्या, एकोणवीस कथासंग्रह, बारा उपहासात्मक लेख, चौदा लोकनाट्य, अकरा पोवाडे, आठ पटकथा, पंधरा स्फुटकथा, एक प्रवास वर्णन आणि शेकडो लावण्या, छकडी, गाणी लिहिली आहेत. मराठी साहित्याला क्रांतीचा ऊर्जास्रोत देणारे लोकशाहीर म्हणून ते सुपरिचित आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव हे डॉक्टर आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. Annabhau Sathe यांनी दलित आणि कामगारांच्या जीवनातील अनुभवांचा प्रकट करण्यासाठी त्यांच्या कथांचा वापर केला. माझी मैना हे गीत संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत चांगलेच गाजले. माझा रशियाचा प्रवासमधून त्यांनी समाजवादाची भूमिका मांडली. त्यांचे हे साहित्य भारतासह रशिया, झेक, पोलंड, जर्मन अशा सत्तावीस भाषेत भाषांतरित झाले आहे. खरंच Annabhau Sathe हे मराठी साहित्य प्रतिभेतील महामेरूच होते. त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना विनम्र अभिवादन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये यस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.